काय हो भाऊजी?
काय म्हणता वहिनी, बोला की.
वहिनी कुठे गेल्या?
तुमच्या वहिनी होय, ती फेरफटका मारा गेली असते ना रानात.
बरं झालं गेली. मी तुम्हाला हजार वेळा सांगत असते या भवानीच्या नादी लागू नका म्हणून.
तसं का हो म्हणता हो?
तुम्हाला काय माहिती ती फेरफटका मारायला गेली, कशाला गेली काय माहिती तुम्हाला?
काय
मला चांगलं माहिती कुठं गेली ती.
कशाला गेली?
मला माहित नाही अजून.
मला माहित असतं तर मी विचारलं असतं.
खरंच माहित नाही म्हणतो काय?
खरंच माहित नाही हो.
आता अरे देवा, खरंच काय माहित नाही का?
खरंच काय माहित नाही मला.
ती बाई तशीच आहे, काय नवऱ्याला सांगायची नाही, मला माहिती.
काय झालं नेमकं?
फेरफटका फेरफटका मारायला म्हणती आणि आमच्या बागेतलं सगळं सफरचंद तोडून आणती.
हा.
आणि तुम्ही इथं बसिता टाळ्यावर टाळ्या वाजवीत. जरा बायकोला दापा.
काय दापू सांगा बर.
की तुम्हाला जर खोटं वाटत असेल ना तर चला मी तुमच्या हाताला फरा फरा वळून येते.
हा.
आणि मग तुम्हाला दाखवते सफरचंद कशी ओढत आणते ती. चला तुम्ही चला बरं.